अवॉर्ड मिळाला हा आनंद तर असतोच, पण पाहिलाय नाही हो नुसता. त्या संबंध जो जो प्रवास आहे तो प्रवास घडवण्यात तिचा हात आहे ना. पण तिकडे ती कुठल्या पर्यंत कशी धडपड करून इथपर्यंत पोहोचलीच ती.
पण मुलाकडनं जेव्हा त्याला कळालं, त्याला तर आनंद खूप झाला असेल.
हा हो हो तो अरे बापरे, तो तो हळहळला बिचारा, त्याला यायला नाही मिळालं म्हणून. तिचा वेळ नव्हता ती चालवायचं फ्लाईट, तर ती दुसऱ्या याच्यावर होती, तर तिने ते मागून घेतलं स्वतःला.
ओके.
म्हणजे ऍक्सिडेंट झाल्यानंतर माझी अशी परिस्थिती होती की मी हलू शकत नाही अशी, म्हणजे मानच हलू शकत नाही अशी परिस्थिती.
हो.
अशा परिस्थितीत मात करणं मोठं होतं. लोकांना असं वाटलं होतं की लोकांनी असं ठरवलं होतं, म्हणजे त्यांच्या मनात असंच आलं होतं की बहुतेक हा संपला आता. काही जणांनी बोलून पण दाखवलं. पण
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. खरं तर आज मी अशा एका व्यक्तीचा इंटरव्ह्यू करायला आली आहे ना, ज्यांच्यासाठी वेगळे इंट्रोडक्शन देण्याची काहीच गरज नाही, कारण की त्यांनी स्वतःसह संपूर्ण महाराष्ट्राचं स्वप्न पूर्ण केलंय आणि म्हणूनच आज संपूर्ण महाराष्ट्राला त्यांचा अभिमान आहे. असे तुमचे आणि माझे लाडके ashok saraf सर माझ्यासोबत आहे. सर कसे आहात?
नमस्कार नमस्कार, मी चांगला आहे, चांगला आहे, मस्त आहे.
कसे आहात?
तुम्ही कशा आहात?
एकदम छान.
छान.
पण सर तेच म्हणेल की जे आता मी म्हणाली की तुम्ही पाहिलेलं ते स्वप्न आणि महाराष्ट्राने पाहिलेलं ते स्वप्न अखेर पूर्ण झालंय आणि आम्हाला सगळ्यांना त्याचा खूप अभिमान वाटतोय तुमचा.
हो,
सो तुम्हाला आता कसं वाटतंय?
काय तुम्हाला अभिमान वाटतो ना यातच मला आनंद आहे. कारण नाही तर मग कशा कोणासाठी करायचं, तुमच्यासाठी तर करायचं ना सगळं, नाही तर काय उपयोग नाही करणार. की मी खरंच एवढा पात्र आहे का याबद्दल होतं. <laughs> आपण लोकांना किती आनंद देऊ शकतो आणि त्यांना किती आनंद मिळतो हे जास्ती महत्वाचं असतं नेहमी. आणि त्या बाबतीत मी कुठेतरी थोडासा मी यशस्वी झालो याचा मला फार आनंद आहे.
हो, पण जेव्हा कळालं की तुम्हाला हा पुरस्कार जाहीर करण्यात आला तेव्हापासून आम्ही वाट बघतोय की कधी तो दिवस येतोय आणि आम्ही मामांच्या हातात तो पुरस्कार पाहतोय आणि तो दिवसही आला.
<laughs>
पण जेव्हा जाहीर झालं की ashok saraf यांना पद्मश्री पुरस्कार मिळणार आहे, तुम्हाला कळालं तेव्हा तुमच्या भावना काय होत्या, तेव्हा मनात काय होतं सध्या सुरू?
काय होतं आता, म्हणजे आनंद हा होतोच की आपण एक काहीतरी एक अचीव केलं काहीतरी थोडंसं. मला त्या गोष्टीचा पण आनंद वाटला की की मी आतापर्यंत केलेली जी कामं आहेत, जी धडपड आहे, जे म्हणजे त्याच्यात मी संबंध माझा संबंध म्हणजे जीव ओतून मी सगळी कामं जी केलेली आहेत त्याला कुठेतरी रजिस्टर झाली, कुठेतरी ती लोकांना आवडली, ह्याचा मला आनंद जास्ती.
येस.
तो त्यांनी कुठेतरी रजिस्टर केलं की हे नाही, हे असं असं आहे, हा असा आहे माणूस.
ही मोठी गोष्ट आहे सगळ्यात माझ्यासाठी तरी मला मोठी वाटते.
सर, लोकांना आवडलीच नाही आमचं बालपण. आत्ता तुम्ही एवढं आम्हाला मनोरंजन केलंय ना की आम्ही प्रत्येक वेळेस असं बघतोय, हा यात ashok saraf असलेच पाहिजे, सर आम्हाला पाहिजे, सर मनोरंजन करण्यासाठी आम्हाला पाहिजेच.
बघ बघ याच्यापेक्षा आणि काय मोठी गोष्ट असणार माझ्यासाठी सांगा मला. काय आणि बाकी काही नको, मला हा आनंदच पाहिजे फक्त, बस, आणि काय नाही.
पण जेव्हा पुरस्कार हातात आला तेव्हा काय भावना होत्या सर?
काय म्हणजे मी तेच ना की म्हणजे मिळालं शेवटी, म्हणजे अवॉर्ड मिळाला हा आनंद तर असतोच, पण त्यापेक्षा मी काहीतरी केलं हा आनंद जास्ती वाटतो.
पण या सोहळ्यात त्यांना निवेदिता सराफ तुमचे भाऊ सोबत होते आणि एक व्हिडिओ व्हायरल झाला ज्यात निवेदिता सराफ भाऊक पूर्ण असे भारावून गेलेत आणि त्यांना तो क्षण खूप जवळचा होता, त्या खूप आतुरतेने याची वाट पाहत होत्या.
हो, आणि तेवढ्या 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 म्हणजे तेवढ्यासाठी ते ती होती खरे म्हणजे अमेरिकेत, म्हणजे नाटकाच्या शोसाठी तिकडे होती तेव्हा, कारण अचानक कळली ना डेट, दौरा त्यांचा आधी ठरलेला होता, पण तिकडे ती कुठल्या परत कशी धडपड करून इथपर्यंत पोहोचलीच ती.
हो. येस.
म्हणजे तिने काय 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 इकडून तिकडे हे शोधून काढून आणून ती लवकर यायचं तिने ठरवलंच होतं आणि त्याप्रमाणे बरोबर टायमावर मुला आली ती.
हो, पण पण सर त्यांनी तुमचा पूर्ण संपूर्ण प्रवास पाहिलाय. त्यांनी जेव्हा सोशल मीडियावर ही पोस्ट शेअर केली त्यांनी लिहिलं, माझ्या आयुष्यातील हिरो आणि ज्याचा प्रवास मी आत्तापर्यंत सगळ्या स्तरांवर पाहिलाय. आज त्या नात्याबद्दल सांगायचं असेल, कारण नेहमीच तुम्ही त्यांच्याबद्दल ऐकता, आम्ही नेहमी ऐकतो हे सगळं.
अरे ती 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 म्हणते की मी पाहिलाय, पण म्हणते पाहिलाय नाही हो नुसता, त्या संबंध जो जो प्रवास आहे तो प्रवास घडवण्यात तिचा हात आहे ना.
हो, नक्कीच.
माणूस एकटा कधी काही करतच नसतो, त्याला काही काहीतरी मागून सपोर्ट असतं. ती कायम माझ्या सपोर्टमध्ये असते मागून, त्यामुळे काय मला काही भीती नाही वाटत कोणाची. <laughs>
पण मुलाकडनं जेव्हा त्याला कळालं, त्या-, त्याला तर आनंद खूप झाला असेल.
हा हो हो तो अरे बापरे, तो तो हळहळला बिचारा, त्याला यायला नाही मिळालं म्हणून. तो तो ऑक्सफोर्डमध्ये आहे, तर त्याला यायला नाही मिळालं कारण त्याला रजा नाही मिळाली, असं काय झालं तर नाही मिळालं म्हणून तो तो इतका हळहळला की काय विचारायला नको.
हो. पण सर, कुटुंबाची नेहमीच तुम्हाला साथ मिळताना मी पाहिली.
हो.
परतीचा प्रवास, भाचीने केलेलं विमानातलं कौतुक, म्हणजे
माझा भाऊ माझ्यावर होता, माझा पुतण्या माझ्यावर आला होता, माझा साडू पण आले होते त्या सगळ्या प्रोग्रामला.
वाव.
<laughs>
पण भाचीने केलेलं कौतुक आणि तिचं आणि तुमचं नातं मी खूपदा ऐकलंय, खूप छान आहे. काय सांगाल?
ग्रेट, ती काय मुलगी काय कमाल आहे बाबा त्या मुलगी, मला काय समजत नाही. ती आता कॅप्टन आहे, ती कॅप्टन या लहान वयात एवढ्या ती कॅप्टन झालेली आहे. इंडिगो एअरलाईनमध्ये ती कॅप्टन म्हणून हे करते ती.
हम्म.
हो हो, केवढी मोठी आहे बरं. आणि तिला हे असं वाटणं की मी काय झालं, तिला ती वास्तविक तिचा तो हे नव्हता त्यावेळेस, ती तिचा वेळ नव्हता ती चालवायचं फ्लाईट, तर ती दुसऱ्या ह्याच्यावर होती, तर तिने ते मागून घेतलं स्वतःला.
हो. ओके.
मला म्हणलं मला हेच द्या, माझ्या अंकलला मला तिथून आणायचं आहे.
वाव.
<laughs> म्हणजे केवढी जबरदस्त आणि त्यांनी फाईट केलं तिच्यासाठी.
कित- खरंच हे खूप कौतुकास्पद आहे, कारण की कुटुंबाचं त्या आनंदाच्या क्षणात असणं.
<laughs> कौतुक म्हणजे म्हणजे ही काय होती, ही गोष्ट कुठेतरी मनात बसून राहते ना.
हो.
पण जेव्हा आपण पुरस्कार घेतो, खूप आनंदाचे क्षण असतात ना सर, तेव्हा संपूर्ण जर्नी आपल्या डोळ्यासमोरून जाते. एकोणीसशे एकाहत्तर साली सुरू केलेला हा प्रवास आज पद्मश्रीपर्यंत पोहोचला. जेव्हा पद्मश्री मिळालं किंवा कोणतेही अवॉर्ड्स मिळाले, आपल्या डोळ्यासमोरून सगळी जर्नी गेली. खूप अडचणींवर मात केली, हे आम्ही वाचलंय, ऐकलंय. असं असतं ना, जेव्हा या सगळ्यातनं जाताना एक क्षण असतो की आपण तेव्हा आपल्याला आठवतोच की या वाईट क्षणावर आपण मात केली आणि आज इथपर्यंत पोहोचलो. खूप आहेत सर तुमच्या आयुष्यात, पण तो एक क्षण मला आज जाणून घ्यायचा की कोणता असतो जो प्रत्येक वेळी आठवतो आणि असं असतं की याच्यावर मी मात केली आणि आज इथपर्यंत पोहोचलोय.
नाही, असतात असतात. <laughs> काय होतंय, वास्तविक कुठल्या आनंदाने, कुठल्या प्रसंगाने असा निराश होण्याची मला वेळच नाही मिळाला. याचं कारण मी त्याकडे कधी लक्षच दिलं नाही. मी माझ्या याच्यात होतो फक्त, की मला हे करायचं, मला करायचं. मग कायम कंटिन्युअसली माझं लक्ष माझ्या, मी काय करतो ह्याच्यावरच लक्ष होतं. त्यामुळे काय घडलं असेल माझ्या बाबतीत मला काही त्याचं काही वाटत नाही, त्याचं काही वाटत नाही. म्हणजे ठळक हे काही घरचे हे सोडले तर.
पण प्रसंग कोणता आहे असं?
पण प्रसंग असा होता की म्हणजे ॲक्च्युअल म्हणजे मला जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता त्यावेळेला, म्हणजे ॲक्सिडेंट झाल्यानंतर माझी अशी परिस्थिती होती की मी हलू शकत नाही अशी, म्हणजे मानच हलू शकत नाही अशी परिस्थिती.
हम्म. हो,
अशा परिस्थितीत मात करणे मोठे होतं.
खरंच.
त्यावेळेला मी त्यावेळेला मात्र मी हललो होतो. म्हटलं आता काय होणार आहे, ह्याच्या पुढे काय होणार. पण त्या प्रसंगावर सुद्धा मी शेवटी मात केली. जी मान माझी अशी होती, ती माझी हलतच नव्हती, ती इथपर्यंत फक्त जात होती, इथून इथपर्यंत एवढीच जात होती. म्हणजे काय करायचं काय याच्यावर आता. पण त्याच्यावर मी एक्सरसाइज आणि हे करून आणि करून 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 ती आता पूर्ण हे केली.
नक्कीच.
म्हणजे लोकांना असं वाटलं होतं की लोकांनी असं ठरवलं होतं, म्हणजे त्यांच्या मनात असंच आलं होतं की बहुतेक हा संपला आता. काही जणांनी बोलून पण दाखवलं, पण म्हटलं नाही, असं नाही संपणार.
ते नाहीच.
आणि मी पुन्हा संपली, मी सगळा बॅकलॉग काढला भरून. एक जवळजवळ म्हणजे त्याच्यात तुम्हाला सांगू, एक सहा महिने गेले असतील माझे. पण सहा महिन्यात नंतर म्हणजे माझ्या हातातले सगळे पिक्चर गेले होते त्यावेळेला.
बापरे,
कारण बरोबर लोक म्हणाले की हाता उठत नाही परत, सगळे गेले.
ते एक दुःख असतं, पण त्यातनं उठून आज,
हा, त्यातनं उठून परत उभं करावं लागलं मला सगळं. आणि ते मुळात म्हणजे ते झालं,
पण आज पद्मश्री. हो, पण ती जिद्द होती ना.
जिद्द होती आणि जिद्द होती आणि सपोर्ट होता लोकांचा.
येस, प्रेक्षक.
घरच्या तर होताच, पण लोकांचा पण सपोर्ट होता. तू करते जा, हम देखते जाएंगे.
येस, आणि त्याच्यासाठीच तर उत्सुक होते प्रेक्षक की आता काय नवीन घेऊन येत आहे.
तेच आता माझी हे सध्या तर सिरियल चालू आहे ना.
हो.
सध्या मी काय काम थोडं कमी केलं, कारण आता धावपळ करण्यात काय अर्थ नाही जास्ती.
नाही, हो.
आणि सिनेमा फार तर सिनेमा, स्टेजचं बघूया स्टेजचं, कारण स्टेज हे जरा हेक्टिक पडतं.
येस.
जरी तीन तासाचं काम असलं ते दोन तासाचं, तरी स्टेजवर कंटिन्युअसली वावरायला लागलं म्हणजे थोडंसं हेक्टिक होतं ते.
हो.
बरं काय होतं, स्टेजवर माझ्या ॲक्टिंगची स्टाईल अशी वेगळी आहे ना की ती फार फार दमवणारी आहे.
येस.
<laughs> नुसते डायलॉग बोलणे मला पटत नाही.
<chuckles> हो.
तर त्यामुळे काय होतं, तिकडे फार थकवाट होण्याची शक्यता आहे, म्हणून मी विचार करतो त्याच्यावर.
पण पद्मश्री घरी आणल्यावर सगळ्यात पहिले सर काय केलंत?
काय काय केलं नाही, घरी आणले आणले म्हणजे आनंद, त्याच्यावर एक आनंद घेऊन आलो.
हो.
लोकांच्या काय जे जे माझ्याबद्दल जे चांगल्या भावना होत्या, त्याच्याबद्दल जे माझ्याबद्दल जे त्यांनी म्हणजे ग्रीटिंग्ज होती माझी, ती मी सगळी मी घेऊन घरी आलो सगळी.
वॉव! <chuckles> असं वाटतं की आम्ही का नव्हतो त्या क्षणी तिकडे, की आम्हाला ते सगळं डोळ्यांनी पाहायचं होतं.
<laughs>
पण सर, एवढ्या धाटणीच्या भूमिका करताना निर्माता म्हणून एकदा धोबी पछाड हा चित्रपट तुम्ही प्रेक्षकांच्या भेटीस आणला आणि मला आता असं विचारायचं, असं वाटतं सर की आता सिक्वेन्स आणावा किंवा पुन्हा एकदा तो प्रदर्शित व्हावा, काय विचार आहे?
नाही, पुन्हा प्रदर्श पुन्हा प्रदर्शित काय नाही, नाही म्हटलं तरी तो एकवीस आठवडे चालला तो त्यावेळेला, तेवीस आठवडे त्यावेळेला चालला तो.
त्यावेळेस? वाह!
आणि त्याच्यानंतर तो परत आता आता रिलीज करण्यात काही अर्थ नाही आहे.
पण सिक्वेन्स आणायचा विचार आहे?
पण सिक्वेल त्याच्यावर होऊ शकणार नाही काही असं, ब म्हणजे त्याचा विचार करावा लागेल. बरं बरं काय होतं, सिक्वेल केलं तर ती तेवढीच पॉवरफुल झाली तर ठीक आहे ना, नाही तर काही अर्थ नाही करण्यात.
हो. हो, कारण विषय तसा.
तसं आहे. आणि मग त्यामुळे काय होतं, जर त्याचे अजून तरी विचार केलेला नाही, पण बघू. <chuckles>
हो, पण बहुरूपी त्यासह मी बहुरूपी वाचली आहे. खूप त्यातले असे अ, क्षण दिसले तुमच्या आयुष्यातले. आता असं वाटतं की पुढे जिथे थांबवली तिथून ते पद्मश्रीपर्यंतचा हा प्रवास पुन्हा एकदा लिहिला जावा, काहीतरी नवीन पुस्तकात यावं किंवा बहुरूपीचे एक दुसरी प्रवृत्ती यावी.
हो, काय म्हणजे तिथपासून होता होता ना, हा सगळ्यात मोठा हे म्हणजे काळ तिथपासून सुरू झाल्यापासून पद्मश्री मिळण्याच्या त्याच्या हे मिळण्यापर्यंत तर तो इतका आहे ना, तो आता परत त्याच्या त्याच्या पुढे आणि काय लिहिणं अजून तरी मी काही सांगू सांगू शकत नाही काही.
येस. हो. हो.
बघूया आता काय होईल हे सांगता येत.
येस, पण प्रत्येक आनंदात आहे ना तुम्ही मित्रांना तेवढीच सोबत घेऊन तो आनंद शेअर केला. आम्ही नेहमी पाहिलंय सचिन पिळगावकर सर असतील, महेश कोठारे सर असतील आणि त्या दोघं ते दोघेही तुमच्या सोबत असताना तुम्ही लक्ष्मीकांत सरांचंही नेहमी प्रत्येक पुरस्कार सोहळा असो, कोणताही आनंदाचा क्षण असो, तुम्ही त्यांच्याबद्दल व्यक्त झाले. आज पद्मश्री घेताना असं वाटलं की ते हवे होते आणि असते तर त्यांच्या काय प्रतिक्रिया असत्या सर?
हो हा, तर निश्चित त्याला निश्चित आनंद झाला असता, कारण तो मला जवळ अगदी जवळचा मित्र होता आणि आम्ही जवळजवळ म्हणजे पन्नास एक पिक्चर केले दोघांनी मिळून आणि त्यातले बरेचसे हिट आहेत पिक्चर.
येस.
त्यामुळे काय होतं, त्याची माझी जोडी इतकी जमली होती की दोस्ती पण आमची पहिल्यापासूनच होती. त्यामुळे काय झालं, आता तो असता तर त्याला निश्चित आवडलं असतं, त्याला आनंद झाला असता, याबद्दल काही वादच नाही.
सर, आज टाइम मशीन असती आणि त्यांना भेटायची वेळ आली असती, काय सांगितलं असतं सर आज त्यांना?
त्या टाईम मशीन मशीन तो तोच आला असता परत मी बोलवण्यापेक्षा.
पण तेव्हा काय सांगितलं असतं त्यांना?
काय करणार का तो आता माझ मला तो ज्युनियर, काय करणार, मी गेलो पुढे, हे झालं इथपर्यंत, आता तू कर.
वा, नक्कीच. पण सर, या सगळ्या प्रवासाकडे पाहताना बारा स्टेट अवॉर्ड घरी आहेत, महाराष्ट्र भूषण आहे, पद्मश्री आलं, चार पाच हा फिल्मफेअर.
फिल्म फिल्म फिल्मफेअर अवॉर्ड्स आहेत, एखादे तेवीस अवॉर्ड्स आहेत.
आम्ही पाहिलं की तुमच्या घरी एक अशी भिंत आहे ज्यावर ते सगळे अवॉर्ड्स आहेत. त्याच्याकडे पाहताना पहिला अवॉर्ड जो घेतलेला तो आठवतो, तो क्षण आठवतो, कसा होता तो क्षण?
<laughs> पहिलं म्हणजे तो म्हणजे सगळं मिश्र होता तो, म्हणजे आनंद पण होता, आश्चर्य पण होतं. कारण काय आनंद होता काय आपल्याला मिळालं म्हणून, आश्चर्य होतं की मी खरंच एवढा पात्र आहे का याबद्दल होतं. <laughs>
कधी मिळाला होता सर पहिला अवॉर्ड आणि कशासाठी?
Nine nineteen seventy six
कशासाठी?
Pandu Havaldar picture.
वा, आजही आठवत असेल ना तो क्षण?
<laughs> अजून अजून आठवतोय. आणि तो पिक्चर पण नीट आठवतो. तो पिक्चर म्हणजे असा पिक्चर होऊन गेला, त्यात करून गेलो मी, काय मला कसं हे काय काय आता मी विश्लेषण करू शकत नाही त्याचं, पण होऊन गेलं ते, केलं ते आणि त्याचा हे पण मिळालं
येस, पण येस, नक्कीच फळ मिळालं. पण अनेक धाटणीच्या भूमिका साकारल्या. आम्ही कधी अशोक सराफांना सिरियसमध्ये पाहिलंय, सिरियस रोलमध्ये, कधी निगेटिव्ह छोट्या निगेटिव्ह रोलमध्ये पाहिलंय आणि कॉमेडी रोलमध्ये पाहिलंय, पण प्रेक्षकांना सगळ्यात जवळचा होता तो कॉमेडी.
कॉमेडी. कारण जनरली कॉमेडी लोकांना फार आवडते.
येस
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तसं म्हणजे मी मी कॉमेडियन नाही आहे, मी मी कॅरेक्टर आर्टिस्ट आहे.
येस,
मी कुठलेही रोल करू शकतो, चांगले वाईट ही काही हे नाही, प्रॉब्लेम नाही, पण करू शकतो मी.
हो, तेच विचारायचंय मला. आज ते पुरस्कार बघताना कुठेतरी आपण स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे, जो एक असतो ना कॉमेडी नट म्हणून जे उल्लेखलं जातं, बोललं जातं, ते बदलण्याचा प्रयत्न केलाय असं आता वाटतंय. तो शिक्का आहे तो.
नाही, मी मी नाही मी बदलणार नाही ते, मी बदलू शकत नाही आणि ते बदललं जाणारही नाही. लोकांच्या डोक डोक्यामध्ये माझे पिक्चर्स, माझे काम केलेले तिचे रोल सगळे इतके बस घट्ट बसलेले आहेत ना, ते हलू शकत नाहीत.
तर तुमचा आवडता रोल कोणता एखादा?
खरे बरेच आहेत तसे. खरं खरं सांगायचं म्हणजे हे विचित्र, पण मला प्रत्येक रोल आवडतो, कारण मी रोल त्यासाठीच केले ना की मला आवडतो म्हणूनच केले मी ते.
पण एक असं आहे ना की एक डायलॉग जो खूप फेमस झाला आणि सगळीकडे तुम्हाला गेला बोलता, सर तो डायलॉग प्लीज आम्हाला ऐकवून दाखवा ना, असा कोणता डायलॉग आहे?
अशा सध्या अशा अशाही बनवावून सांगतात किंवा धुमधडाकामधले सांगतात, धुमधडाकामधलं जे खोकणं आहे त्याचं ते सांगतात.
हा, ते एक डायलॉग प्रेक्षकांसाठी.
नाही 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 डायरेक्ट आता आठवत नाही ते.
आता मीही हेच बोलते की सर एक तरी.
त्यावेळी ते झाले ते झाले, ते तिकडे आम्ही त्यावेळेला बघतो, त्यावेळेला करून टाकतो, त्यानंतर आठवत पण नाहीत काय ते.
पण आता आहे ना, तुम्हाला प्रेरणा ठेवून संपूर्ण इंडस्ट्रीमध्ये खूप कलाकार आहेत जे तुम्हाला प्रेरणा ठेवतात आणि तुमच्या पावलांवर पाऊल देत पुढे जात आहेत.
आज त्यांना काय सांगायचंय की हा प्रवास किती खडतर आहे आणि मग इथे पोहोचलं जातं, तेव्हा आपलं एवढं नाव केलं जातं.
काय म्हणजे हा प्रवास खडतर तर आहेच, पण तसं पाहिलं तर नेव्हर एंडिंग पण आहे. किती तुम्ही मिळवाल तेवढं कमी आहे त्यात. तुम्ही असं मिळवाल, तुम्ही असं म्हणू शकत नाही की झालं झालं मी जाऊ संपलं, आता याच्या पुढे काय होऊ शकत नाही. त्याच्या पुढेही बरंच काही आहे. आज मी मला पण ते एवढ्यावर अजून संपलेलं नाही ते. अजून काही करायचं, बरंच काही राहिलेलं करायचं आहे.
सर एवढे पॉझिटिव्ह आहात ना की म्हणजे मला असं वाटतं की मी या इंटरव्ह्यूतनं खूप काही घेऊन चालली आहे. सर कुठून येते ही सगळी ऊर्जा?
काय नाही, मनावर आहे. मग स्वतःच्या आनंदी असेल ना मन, तर होऊ शकतं हे सगळं.
पण कुठेतरी असं आहे की एक भूमिका मला ही करायची होती जी नाही झाली किंवा असं काही आहे मनात?
काय आता सगळ्या काय भूमिका चांगल्या मिळतीलच अशा नाही, सगळ्या काय चांगल्या केल्या जातीलच असंही नाही आहे. असे काही बरेच कॅरेक्टर सुटून पण गेले असतील ना हातातून, की काय मी त्याचं मी म्हणजे मी पाहिलेले नाही आहेत किंवा काही पाहिलेले आहेत की अशा काही कॅरेक्टर्स आहेत की या फार कठीणच करायला, सादर करायला, असे कितीतरी कॅरेक्टर्स आहेत. एक एक मी सांगू शकत नाही असं की की ही कॅरेक्टर म्हणून एकच म्हटलं मग दुसऱ्यावर अन्याय. दुसरी पण कॅरेक्टर चांगली होती, तिसरी पण चांगली होती.
आत्ता मला विचारायचंय, पद्मश्री पुढे काय, अजून कोणत्या पुरस्काराची सर वाट पाहत आहे?
पद्मश्री खरं म्हणजे पुढे काय हे मी नाही ठरवायचं,
ते तर सगळेच ठरवतील, प्रेक्षक ठरवतील.
ते लोक ठरवले. यस, माझा प्रेक्षकच ठरवलं सगळं काय पुढे ते. मी काही ठरवणार नाही, किंवा जे देणारे आहेत, जे त्याच्या पाठीशी आहेत, जे कारण आहेत त्याला, ते लोक ठरवतील. मी काय बोलणार, मी काम करत राहणार. <laughs>
नक्कीच. आणि त्याचं एवढी मेहनत केल्यावर आणखी फळही मिळतच राहणार.
येस,
आज प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे सर तुम्हाला?
काय करणार, प्रयत्न प्रयत्न कष्ट, बस याच्या पलीकडे दुसरं काय नाही. एखादी गोष्ट जर साध्य करायची असेल तर त्यासाठी अपार कष्ट हे घ्यावेच लागतात.
हो,
इझी मिळत नाही काही काही, आणि इझी मिळालं तर ते जास्त वेळ टिकेल असंही सांगता येत नाही.
येस. पण सर असंच आमचं मनोरंजन करत राहा. आमचं बालपण जितकं सुखकर केलंय तितकंच आता पुढेही देत राहा आम्हाला. आम्ही खूप उत्सुक आहोत तुम्हाला आणखी पाहण्यासाठी.
Thank you, thank you,
Thank you so much sir, thank you.
thank you, thank you, thanks a lot, thank
आणि पुन्हा एकदा खूप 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 अभिनंदन. आणि खरंच आमच्या आम्हाला आमच्या प्रेक्षकांना आणि संपूर्ण महाराष्ट्राला तुमचा अभिमानच आहे.
thank you.
Thank you sir, <laughs> thank you sir.
नशीब माझं. <laughs>
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.